नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 7 एप्रिल 2025. आज संपूर्ण महाराष्ट्रात सध्या हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा मित्रांनो, लगेच वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपणास असेच नवनवीन बाजारभाव पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 2050 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. नांदेडला आवक आलेली आहे हळदीची 1700 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 13,200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,005 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,050 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे हळदीला 30 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,800 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे हळदीला 1950 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,050 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 2400 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,350 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे 300 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,700 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे 167 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 21,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 24,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.